सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमधून आपण अरिथमॅटिक फंक्शन कोणते आहेत ते बघणार आहोत. त्यांनी सांगितले आपल्याला create a summary data analysis about the data set given below, use the name region range concept to apply function. Okay, त्यांनी आपल्याला इकडे सांगितलं आहे, ऑलरेडी हा डाटा दिला आहे, त्यामध्ये C code, first name, last name, birth date, gender, M status म्हणजे मॅरिड स्टेटस, डिपार्टमेंट, रिजन आणि बेसिक सॅलरी. इकडे त्यांनी आपल्याला सांगितलं आहे की डिस्क्रिप्शन ॲनालिसिसमध्ये टोटल सॅलरी काढायची, average salary, median salary, total एम्प्लॉईजचे आणि मॅक्स आणि मिन. ओके, चला स्टार्ट करूया. Is equal to total सॅलरीसाठी आपण समचा फॉर्म्युला यूज करणार आहे. Sum basic salary, select bracket close, enter. आता ॲव्हरेजसाठी काढून घेऊया. तुम्ही कंट्रोल डी पण करू शकता, डायरेक्ट इकडे सिलेक्ट ॲव्हरेज मॅन्युअली करून दाखवते. ब्रॅकेट क्लोज, एंटर. मीडियनसाठी is equal to मीडियनचा formula use करायचा, ब्रॅकेट ओपन. आता मीडियन काढायचे आपल्याला, ब्रॅकेट क्लोज, एंटर. टोटल एम्प्लॉईसाठी काउंटचा फॉर्म्युला यूज करायचा आहे. आपण काय सांगितले त्यांनी, टोटल एम्प्लॉईज सांगितले, तर काउंट ए काउंटा म्हणजे काउंटाचा फॉर्म्युला यूज करणार आहे. Select bracket close, enter. Max सॅलरीसाठी मॅक्सचा formula use करायचा.
Bracket open, bracket close, enter. आता मीनसाठी आपण काढणार आहोत, तर मीनचा फॉर्म्युला यूज करायचा, मीन सॅलरी.